जोरदार टाळ्या वाजवून आपण या कला कौशल्याचं कौतुक करूया. अधूनमधून असं ओरडायला हरकत नाही. प्रसन्न अत्यंत देखणं हे प्रदर्शन या ठिकाणी जुबेरभाईच्या इंडिया फायरवर्कच्या वतीनं करण्यात येत आहे. या रोमन कॅन्डल नागराज अगोदर नागराज म्हणले की बार्शीत पहिले खुश होते सगळे. नागराज जोरदार टाळ्या वाजवून आपण कौतुक करूया. अतिशय सुंदर प्रदर्शन. झाला धबधबा, सगळं मैदान न्हावून निघाले या प्रकाशामध्ये. फक्त सुरक्षित राहा. ही मधली मंडळी जास्त गर्दीची विनाकारण का दिसतायत? अतिशय सुंदर प्रदर्शन, व्हेरी गुड. शिवशक्ती बँकेसाठी पण एकदा टाळ्या वाजवा. जुबेरभाई तयार आहे का? मल्टीकलर रोल, अतिशय सुंदर प्रदर्शन. वा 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 वा. रंगांची उधळण तर आहे. स्टेजच्या उजव्या बाजूला सुरू झाले. एकशे पाच वर्ष जुन्या बंदुकीचा इतिहास या मनिवार परिवाराने जपत या ठिकाणी आता आपले जे कला सादर करत असताना बार वाजून त्यांनी सलामी दिलेली आहे. आणखी आता ते काही बार उडवत आहेत.
का इकडे तोंड करू नका, तिकडे करत चला. आवाजी आदली, बार्शीचा आवाज या आदलीनं सगळीकडे बाबा दारुवाले यांनी सुरू केला हा व्यवसाय त्यांनी अखंडपणाने ठेवत असताना आपल्या महोत्सवात त्यांनी सातत्याने आपल्या कला अर्बन बँक या नावाचा बोर्ड, शिवशक्ती अर्बन बँक नावाचा बोर्ड, नाही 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 ते माग मागच्या बाजूला त्या उजेडामध्ये नाव झळकतंय. आता या नावाचा इतका माझा सराव झालेला आहे, पुढच्या वर्षी कदाचित नाही ती कोबरा आहे. बाकी सगळे मध्ये आलेले इरोळे काय म्हणते बारक बारक असते, तिरडो विरडो सगळे मागे चला. बघा किंग कोबरा, वा वा, किंग कोबरा, अतिशय सुंदर प्रदर्शन. टाळ्या वाजवा, टाळ्या एकदा. नागोबा डोलायला लागला, माग सरका येऊ शकते. हा आला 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 आला. हे नागोबा जे मध्ये मध्ये येतील त्यांना झटका दे. मंदिराचा दरवाजा त्याची प्रतिकृती होणार आहे. वैशिष्ट्य म्हणजे बार्शीमध्ये या भगवंत मैदान मैदानाच्या शेजारी त्यांची फॅक्टरी, त्याच ठिकाणी हे सगळं तयार केलं आहे. भगवंताचा दरवाजा अत्यंत आदल्यांच्या आवाजाचा लवंगी, त्यानंतर टिकल्या, हे नवीन आहे सगळं. टू वन इन क्रॅकलिन, अतिशय सुंदर. हा अत्यंत नवीन आयटम आहे. त्यातले कलर बघा, आवाज बघा, अतिशय सुंदर. नको अजून मधून वाजवत चला. Thank you. यानंतर येणार आहे या अत्यंत भक्तिमय वातावरण. हा निळा कलर त्यामध्ये जो आपण बघतो आहोत तो अत्यंत रिस्की कलर आहे. ते बनवण्याचं धाडस कोणी करत नाही, परंतु शोएबभाई आणि त्यांच्या परिवारातल्या लोकांनी एक रसायन तज्ञ, अतिशय सुंदर प्रदर्शन, अतिशय सुंदर प्रदर्शन, वा व्हेरी गुड. अत्यंत उत्तम असा आयटम आपल्या समोर सातत्यानं वाजवण्याचं काम केलं आहे.
धबधबा आहे काय.
म्हैसूर कारंजाला आता सुरुवात झालेली आहे. उद्या अनेक बातम्यांच्या मध्ये ते आपल्याला बघायला मिळेल. वा, डाव्या कमी लोक मोबाईल वापरतात ते लक्षात येत आहे, कारण टॉर्चची संख्या कमी आहे. वाढायले वाढायले मोबाईलची संख्या कमी आहे का मोबाईल भेट द्यायची व्यवस्था करायची? सगळ्यांनी आपापले मोबाईल काढा, शेजाऱ्याचे पण चेहरा दाखवा आणि इकडे पण समोर दाखवा. मोबाईल नसलेले बार्शीकर, चला परत एकदा आपण एक दहा पंधरा मिनिटानंतर मोबाईल बघू, तुर्तास बंद करू. वा, धन्यवाद. नरगीस झाड, नरगीस झाड आयटम सुरू झालेला आहे. नरगीस झाड, नरगीस झाड अतिशय नेत्रदीपक अशा पद्धतीचं प्रदर्शन. पण माणसामध्ये कलाकार करतायत. आसमान तर दुमदुमून टाक. अय्याज भाई, नवीन आयटम आपल्या बार्शीकर कलावंतांनी सादर केला आहे. काम करताना अत्यंत नवीन आयटम बार्शीकरांच्याकडून अत्यंत नवीन आयटम, खूप सुंदर प्रदर्शन. त्यानंतर सायरन शॉट,
बाहेर शॉटला बाहेर वाजता पाहिजे.
या सगळे नवीन नवीन प्रकार आहेत बघा. हे laser show, star night, siren shot, हे सगळे नवीन प्रकार आपण अनुभवतोय. या सगळ्या मंडळींनी दिवस रात्र मेहनत करून हे सगळे आयटम बार्शीकरांच्यासाठी सादर केले आहेत. त्यांचं खूप खूप कौतुक करताना मला आनंद वाटतोय. असलं म्हातार तुम्ही तयार राहायचंय. व्हेरी गुड, अतिशय सुंदर प्रदर्शन. घरगुती दरबारी घाळ, घरगुती दरबारी घाळ सुरू असलेला आयटम, अतिशय सुंदर अशी आतिषबाजी. ग्रॅटलिंग शॉट सोबत आहे, ग्रॅटलिंग शॉट त्याचा आनंद घेऊन बार्शीचं सगळं वातावरण आज चमचमून निघालंय त्या भक्तिभावाच्या बरोबरच या आवाजानं. अत्यंत आनंद देणारा सुलतान वाद्याचा आवाज आपण सगळ्या बार्शी शहराच्या कानाकोपऱ्यामध्ये जाळ आणि धूर दोन्ही संघटित चालू आहे. यानंतर जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम.
आपल्या तालुक्याचे आमदार राजाभाऊ राऊत साहेब नेहमीच पाणी या विषयाच्यासाठी संवेदनशील असतात. बार्शी शहर आणि तालुक्यातल्या लोकांचं पाण्याच्यासाठी त्यांचं स्वप्न पूर्ण झालं पाहिजे, इथली शेती भिजली पाहिजे, लोकांच्या हाताला काम मिळालं पाहिजे आणि हे सगळं पाण्याशिवाय शक्य नाही. म्हणून सातत्यानं पाण्यासाठी काम करणारा पाणीदार आमदार राजाभाऊ राऊत यांच्या संकल्पनेला प्रोत्साहन देणारा हा बोर्ड या ठिकाणी दिसतोय, जो कलाप्रकार असलमभाईंनी सुरू केलाय, पाणी अडवा पाणी जिरवा. जरा टाळ्या वाजून आपण त्यांचं कौतुक करूया. वा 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 वा, अतिशय सुंदर प्रदर्शन. सोबतीला आदल्यांचा धडाका, सनफ्लावर, सूर्यफुलाची खरी खुरी प्रतिकृती सनफ्लावर. असलेली मंडळी तिथल्या तिथं टाळ्या वाजवताना दिसू द्या. जय जय श्रीराम. मला सगळे मोठे नाही. जय श्रीराम, जय जय श्रीराम, जय जय श्रीराम. अतिशय सुंदर प्रदर्शन, वा, व्हेरी नाईस. अतिशय सुंदर प्रदर्शन. गॅप पडतोय. त्यानंतर मिक्स. आयटमचं नाव मिनिस्टर काय मात्रे तर काय नाव ते असलम भाई, आयटमचं नाव मिनिस्टर का ठेवलंय काय कळलं नाही. चला पुढचा आयटम मिक्स मिक्स चालू. हा, हे मॅजिक चक्र दिसतंय बघा, मॅजिक चक्र.
भैया बारंगोळे यांच्याकडून रसद आलेली आहे, पाण्याची रसद. गोल्डन चक्र, वा मला पिऊ दे रे माय. त्यानंतर स्पेशल इफेक्ट पण सुरू करा. वा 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 वा, अतिशय सुंदर प्रदर्शन, वा. हा बघा जरा गोरमाडा म्हणत तिथं नागोबा जरा अवतीभोवती गोरमाड सगळे. चला सगळे स्पेशल आयटम. असलमबाई किती राहिले अजून? असलमबाईचा माणूस येऊन जा पटकन. चला नागोबा चांगला दिसतोय पण आता सापडला. हा धरला होता नेमकं होकला जरा. हा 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 हाय हाय आवाज देते आवाज देते. रॉकेट लॉन्च पुढे येणार आहेत मानकेश्वरचे सालम लहाजी. शेवटी धडाका दिला असलमबाईनी. असलमबाई चांगला श्रद्धा यातून त्याचा उत्तम आपल्याला अनुभव बघायला मिळतोय. असलमबाईच्या या चांगल्या कला कौशल्याला धन्यवाद आपल्या सगळ्यांच्या वतीनं. आणि आता आपल्या समोर येत आहेत स्टार फायरवर्क्स मानकेश्वर सालम लहाजी. सलामी दिली, सलामी, सलामीच्या तोफा सुरू झाल्या. मानकेश्वरचा आवाज आहे, मानकेश्वरनं बार्शीला येऊन आवाज. बघा आवाजाची सलामी. यानंतर वा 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 वा, बार्शीचा आसमंत दुमदुमून टाकणारा आवाज. अशानं मानकेश्वर बार्शी तालुक्यात घ्यावं लागेल.
यानंतर पुढे येतोय धबधबा. सुरू केला का धबधबा? मी अधून मधून चला. मी देशमुख सर, गर्दी कमी करा मधली. फक्त मध्ये येणाऱ्यांनी थोडं लांब गेलं तर हे तुम्ही जे फिरताय ते बारक्या बारक्या लवंगी फटाकड्या फिरल्यासारखं दिसतंय. मध्ये फिरणारी माणसं एवढ्या मोठ्या मैदानात बारक्या बारक्या लवंगी फटाकड्यासारखी दिसतात. आई बापाने आपली बारकी लेकरं जवळ ठेवा. जाताना पुन्हा आमचं कुठे गेलं गर्दी गोंधळात शोधायला इकडे इकडे फिरू नका. दब सर्व आहे, सर्व आहे, सर्व सर्व आहे. काय सुरूच झाड असेल तर समजून घेऊ आपण. सुरूच्या झाडाचं सुरूचं झाड चांगलं आहे, अतिशय सुंदर झाड, वा. आणि.